धर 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 वरी.
लागला आता लय जाळ लागला.
काय माहित काय शिकावून टाकलं डायरेक्ट टिकणं जाळावं काय.
आणू बाजूला.
हा.
हे बघ, अशी ठेवायची होती.
अशी धरून बाजायची तुला काय.
सोडा हे असं लाकूड ठेवता लाकडं ठेवता.
भाजायचं, भाजू द्या, भाजू द्या, भाजू द्या. लय बी भाजून लागती बरं का ती, पुन्हा ही होती.
तेल तर सुटू दे तुला.
तेल सुटल्यावर करपल्यावर तिचं मांस करपट लागतंय.
तिला धरा तिकून जा चालला बाहेर.
जमदाडम.
द्या तसं ठेवून.
सगळं भाजत येईल. हा भाजली नाही.
निघाली वर पळून.
मग कसा तेल आलं चमचा.
मी मग किती म्हणलं तुम्हाला, ऐकलत नाही तुम्ही.
खाली राहते, तेल सगळं सुटले.
त्याला चाकू आणते.
कपड्याने घ्या ना चोळून एखादं वाटत असेल.
जोरात व्हिडिओ होणार आहे, 15 मिनिटाचा तरी बनव.
घ्या पुसून पुसून सगळं.
त्याच्यात कशाला आपल्याला.
कपड्याने पुसून घ्या.
तेल गळायले तिचं खाली.
गेले केस सोडून आता.
थांबा थांबा थांबा, परत घाण पड.
नाही, पहिले हातामध्ये
वडा
हा.
तू थोडं निघाली कंबर बसून.
घाणीचं बघा आधी, त्या अंड्याचा बस.
घ्या बसून घ्या.
काढा ते डेडाळ बाजूला.
आणि कपड्याने धरून वडा ते, हातानं करूच नका घाण करून, मग तुमच्या पोळायला तर.
ते चांगलं असं हे.
त्या ताटात टाका जे चांगलं असेल ते.
ते सगळे चरबी घ्यायची का काय करायची?
घ्या.
कोंबडी का तिला वय अंड?
हा.
काय हा?
बाबा.
तेरे को मालूमच नाही.
हे बी टाकून द्यायचं आहे हातातलं.
नाही, ते घ्यायचं असतंय. त्याच्यातलं ते चुनाव पुन्हा काढायचा, ते टाकून द्या.
पित्त पण आहे त्याच्यात थोडं.
टाकून द्या.
ते.
चार किरडा करायचा काढून टाक त्याला.
चाकून चाकून काढा.
तेल कसं असते चरबीच आहे.
याचं वेगळं तेल निघत आहे.
पाहुणं होऊ द्या जोरदार.
आ, हे काय आता मला मला बोलिलं पार्टी खायला आणि माझ्याच मागे लावलं सगळं.
हम्म. म्हणलं लय शांत शांत चाललंय. मग मला करताच येत नाही आम्हाला ना, आम्ही काय करावं मग?
हा,
पार्टी कशाला म्हणतात मग? जे माणूस करणार असेल त्याला तर बोलवावं लागतंय पार्टीला.
मित्राची पार्टी मैत्रिणी काय करते
काय ते
मग
म्हणते लोक.
बबन हे का हे बाकी बबन नाही का?
काय ते कुठून काढलं?
हे
नाही.
अहो ते वडलं की निघतंय.
तुम्ही
हा वडा त्याला.
बाप्पा ते शेवटला धुवा, तुमच्या हात कायला भरविता चालू मध्ये.
नाही जाते ना, धुवून येते.
आणि मग तुम्ही काय साफ केलं ह्याच्यातलं? काढलं नव्हतं का?
तुम्ही मला हे करूच द्या ना तर. त्या पातेल्यात पाणी आणलं ते आणलं
ते नका लागू देऊ आता त्याला, ते घाण दिसते.
ते काढ बाजूला, ते ते का नाही इकडे मी धुवून आणते ते सगळं खडखड. घे इकडं आण पाण्यात.
तिकडं राहिलेलंच बरं.
अरे
काय दाजी अंडे द्यायला तुम्ही बसल्या बसल्या.
अरे मी नाही दिलं बाबा, कोंबडीने दिलं.
मला वाटलं तुम्ही दिलं काय.
मी कायला देऊ, कोंबडीने दिलं बाबा ते.
कोंबडीने दिलं होय.
अय, अंडा बघितले का तू?
ए योगा ए योगा
धरा मग ह्याला तिकडे पटकन दादा.
हा.
हे उघडाचे.
काय ते थांब मी घेऊन
धुवून आणावं लागलं.
धुवलेच आणायची, चाकून याचा,
काय आणायचं बाप्पा? हे
धुवून आणायचं
चाकून याचा ते मधलं काढूनच आणायचं काप.
ते ते कुठं सांडले पण ते.
हे धुवून आणा चांगलं. ते इथं फाटले.
त्यातलं हे काय पाहिजे होतं, ते कापून हे चुनार काय पाहिजे होतं आधी बाजूला.
ए सूर्य आण बाळा, सूर्याचं काम झालं.
तेच काढीत होतो ना येड्या, त्याचे करा तुकडे आता तुम्ही.
निखिल सूर्य आण तिथली.
दुसरा एक चाकू आहे तिकडं.
निखिल निक्या सूर्य आण तिथली जोड.
कुठे चाकू आणा, चाकू आणा.
हात जा. मी मस्त काढून देतो तुम्हाला हे.
हा काढून द्या तुम्ही माझ्याकडे द्या कापा कापीचं.
हे भाजलं का गं?
शेताट इकडे घ्या.
भाजलं वाटतं.
चाकू आहे का दुसरा?
हा आलो घेऊन इथं.
ये. हे सगळं अंड्याचे माळाच आहे कटकून.
धरा. तुम्ही धरा, मी आणि तो इथून का?
हा हा काप, हा काप.
उघडा उघड आला रे.
कोण नाही हो, तुम्ही फक्त बोट हे धरा.
नाही पाहुणा जपून.
हो ना बाबा, अरे जरा जपून बाबा, तोडता माझा हात गीत.
हा पाहुणा आम्हाला पण
पार्टी आपण बोलवलं.
पार्टी व्हायची इकडं.
काळजी तुमची. कोणा चला जोरदार हो द्या पुन्हा. चला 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 फटाफटा.
चाकूला अशा धार लावून आणल्यात.
मंगानी मंगा.
आणि हे चाकूच.
थांबा थांबा.
त्याच्यात तेल लय पडायले रे पण.
ते अगं ते भाजले ना. पाहुन पार्टी.
पार्टी कस काय, पार्टी कस काय माहीत झाली मला?
चला म्हणलं भेटून
आता.
पार्टी कस काय?
यावा पाहुण्याला, तर पाहुण्याचा काय इथं गोंधळ निघाला.
हा
मग म्हणलं आता काय.
बरं बरं, या मग आता बसा मग, जेवणच जा.
हम्म.
कायला जाता आतात?
हा आता आता कशाला जायचंय आता? एवढा माल बघून जात असते तोय पाहुणा एक.
हा जेवणच जा.
मग एवढा मोठा फरा धरला हातात.
अंडे त्याच्यात अंड.
हम्म.
ए, इकडे बघायचं ना तुला?
ही कोंबडी आत्ता अंड देत होती बघा.
आता ते
दिलं असतं.
अंडा बघायचं.
एक तासाने.
थांबा एक मिनिट बाप्पा, हे बघ, हे कडक हे
आता जसं दिलं का?
पकले ते.
ए, पकडलं पण त्याला ते हे लागते, गरमी लागते.
पाहुणे घरा की.
हा. हा, दारा दारा, कापा कापा.
काय कामाचं नाही पाहुणं तर.
कापा कापा.
तिने दिलतं ना आता. ही अंडा एवढंच असते ग, त्या देतात तवा मोठं नसतंय. त्या गरमीने बाहेरून कातडं तयार करतात, त्याला एक दीड तास
कापा.
थांबा.
जाते.
त्याचं जरा बघू द्या, शिर कुठून आहे.
ते बनवायला त्यांना.
बोट गिटे बघा आमचे. होय वांद.
खरंच आहे, खरंच आहे ते बरं का.
नाही का?
आम्ही आलो पार्टी खायला आणि तुम्ही आमचंच बोट कापून घेता.
नाही नाही, ए, पोण्याला तसं करू नका रे.
घरची म्हणायची मला, बरे गेले पार्टी खायला आणि बोट कापून आलात का?
नाही, धुवायची गरज.
बकऱ्याला असं कापतात आधी हे. असं.
कोंबडीला नाही जमत ना तसलं.
हम्म?
कोंबडीला इळी घ्या म्हणलं होतं मी, आणखी एक इळी घेतली होती.
अगं येळीनं काय निघायचंय ताई?
दोन्ही चाकू म्हणून मी म्हणते तिकडे
आता हडू घे, हडू घे, हडू घे.
हडू घे का?
चाकू का?
हडूकून निघाले ते.
त्याला खाडकून मोडा की मग.
तीन घेतलेत की चाकू?
मोडत नसते ते.
नाही, दोनच घेतले.
होत्यात असं ते.
नाही, दोनच चाकू.
आता ह्याचं मधून काप.
बाप्पा, त्याची उजडी ठेवा काढून.
काप हे वजडी.
ही उजडी का? अरे असं कच्चं लय भारी लागेल खायला.
हं, हन खाऊन बघ.
खाऊन खाऊन बघ, जमला आता पाहून.
तसं एकूण एकाला लागत बरं.
आई, हे चालूच आहे.
आता नुसतं म्हणतोय.
कोण?
खायचंय का?
अरे, खायचं का?
हा, सर.
निकिता, तुला?
अरे बघ, खाऊन बघ, दे दे.
नाही.
अरे खा करत. अरे येडे, काय खाल्लं मग तू?
हे वाढ लागतं.
मी हेच पहिल्यांदा बघते.
चरबी माल आहे.
हा, नो.
काय काय ना आता ह्याच्यात टाकते काय?
धरा, धरा. तुम्ही खा की. का खायचं पैसा?
लावा जाळ लावा.
काय करता आता, काय विलाज आहे? हा?
अरे मुंडके.
ते हलवा.
हा.
हलवा, तुम्हीच हलवा, मी नुसतं लांबून हळद मीठ टाकून देते तुम्हाला.
खाऊ ना, लय चव आली.
भाजू द्या चांगला, मस्त लाल होऊ द्या ना. अहो, झाले की अर्ध्या तासात शिजून जाते ते सगळं.
भाजला भाजला मस्त.
जाळामुळं बाकी नाही काय, जाळ भरपूर आहे ना.
हा.
जेवढी मुंडीला चव लागली का तेवढी चिकनला सध्या लागली नाही. हा एवढं लय भारी.
खाल्ली का खरडून मुंडी?
सगळं खाल्ली, लय भारी लागली.
हं.
आम्हाला सोडून खात होता तोय.
खाय मग अंडा हे.
नका अंड तुम्हीच खा, आम्ही खाल्ली मुंडी. अंड तुम्हालाच होईल.
अंड्याला तवाच आणला नाही, तवाच नाही आणला अंड्याला.
हं?
त्या पातेल्यात करू.
परत नाही होत.
भाजच नाही का अंड?
त्याला हे लागतं, शेण लागते.
चिकन लावायचं त्याला थोडा.
हा, चिखलानं भाजन, नाही तर शेणानं भाजता येईल.
गाळ लावून आण.
नग मग आहेत भांडे.
आज त्या पातेल्यात आमलेट करून देतो लेकरायला.
इस्तू झाला की त्याच्यात देशी ते टाकून.
हा,
गेली योगा निकिता गेले पोहायला.
जाऊ दे, पाण्यात राहतील तर.
कामच नाही त्याच्यावर काय करत.
कोण गेलं कुठं?
तुम्हाला
अरे अरे बाबा, अरे
नाही
कुठून जायचं? वाजत आले तर
द्या हळद.
तेव्हा आम्ही हे मला नाही.
आला चालू. बरा.
पाणी धरा धरा बघू ना.
बघू ना.